नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. काय मंडळी, कसे आहात? मग उद्या थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनचं काही ठिकाण कुठे जायचं, काय जायचं ठरवलंय की नाही? आम्ही तर बाबा थर्टी फर्स्टसाठी गावाला चाललोय. तर आता मी ना थोडंसं चालले मळ्यात, मळ्यात चाललंय. मळ्यात आता गेल्या वेळेला पण आम्हाला यायला नाही मिळालं, कारण मला ना भात कापणी बघायची होती. भात कापणी पाहिली मी, पण त्या पुढचं ते झोडणी वगैरे असं ते मला नाही बघायला नाही मिळालं, ते मिस केलं मी. आणि आता पूर्ण मळा कसा उजाड झाला असेल, सगळ्यांची भात कापणी झाली ना रे? हा, जाऊया जरा, चला, मजा वाटते. आणि तिथून थोडंसं ना आपण समुद्रावर पण जाऊया फिरायला. <laughs> बघ कसा उजाड झालाय मळा. चला दाखवते मी तुम्हाला. ही आमची बाग आहे, मोठी आहे बाग आमची ही. हे लहानपणी नाही मी हे मला आवडायचंय बघ. हे आपण हे तोडलं ना की याच्यातून बघा कसा शीख निघतो है ना.
चांगलं त्याच्यावर फाउंटेन बंद झाली.
हा चला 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 चला. ते बघ एकदम पूर्ण मळा उजाड झाले आता. ते बघ सगळीकडे गवताचे हे बघ उभे केलेले आहेत कसे. ते बघ गवत एकावर एक डाळून जे घरासारखा शेप तयार केला जातो त्याला आमच्या इथे उडवी म्हणतात.
हे
चला चला.
नको जाऊया ना, इकडनं जाऊया ना, रमाना होऊया ना.
काय हा बघ हे घर बघ किती सुंदर वाटत नाही बघ. सूर्य तो बघ, सूर्य मावळत चाललाय आता. तो बघ थोड्या वेळाने तप्त गोळा दिसेल.
रोड.
हे बघ गौरी घालतात बघ, गौरी गोरी गोरी गौरी. ए ही आपली आहे काय? आपली आहे? आपण नाही ना घालत आता. पहिले आमची गुरं होती तेव्हा आम्ही अशी गोरी घालायचो. आता गुरच नाहीयेत गोठ्यात, फक्त चुलत्याची आहेत गुरं, त्याच्या म्हशी वगैरे आहेत.
चल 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 ये. गवताचे हे बघ कसे उभे केले ते बघ. मागच्या वेळेला पूर्ण इथे शेती होती ना, तिथे कोणतरी कुळीत लावलंय वाटतं. बघूया का तिकडे?
हम्म, ते लांब आहे एकदम. जाईपर्यंत चांगले मुडतील. जाईपर्यंत.
जाईपर्यंत तंगडे मोडणार. अरे बापरे, असं पण असतं? तंगडे पण मोडतात जाईपर्यंत.
होय मग.
काय म्हणतो? ही बाई थंडीत उगवणारे फुलं मस्त ना, ती ठिकठिकाणी अशी फुलं आहेत. चलो जाऊया, थोडस फिरूया. आता सूर्य खाली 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 जात चाललाय. तो बघ, हा बघ, हा बघ, काय सुंदर दिसतोय सूर्या. बघ इकडे बघ, मस्त. चला थोडस बघूया आपण थंडीचं सौंदर्य. कुठून जायचं आता? हे बघ कशी थंडीची फुलं आहेत.
चालू आहे.
हम्म हा
केला. आज मी तुम्हाला टार्गेट देतो, दहा दहा नाही दहा मिलियनचे लाईक करा, दहा मिलियन.
कोणाला?
हिला.
मला? अरे बापरे.
दहा मिलियन लाईक.
हा चला चला, चाललोय आता आम्ही. <laughs> गप्पा मारत मारत चाललो. <laughs> शुभम शुभम, हम्म चलो.
तो चांगलं आहे.
<laughs> काय करतो? चला. तिन्ही सांजा सखी. <laughs> आ आ मालवून टाक दीप चेतवून अंग अंग राजसा किती दिसात लाभला निवांत संग.
आज मी गाणी गात गात जाणार. वारा गाई गाणी प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाने, वारा गाई गाणी. <laughs> रंग हे नवे गंध हे नवे, रंग हे नवे गंध हे नवे, स्वप्न लोचनी वाटते हवे, हा निसर्ग भासे विश्वरूप लेणे, वारा गाई गाणी.
आता
इथून आहे जागा.
तिकडनं नाही, रान आहे तिकडे.
<laughs> कुठून? अरे तिथून नाही रस्ता आहे. आता शुभम म्हणतो रस्ते तर इथून, पण आता रस्ते काढत जावं लागतंय. विचार करा, पूर्ण मळा आता रिकामा आहे, शेती पण नाहीये. हे आता दुसऱ्यांच्या कंपाऊंड मधून जातोय मग आपण. अरे बापरे, हे दुसऱ्यांचं कंपाऊंड आहे आणि इथे ही विहीर बांधलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती विहीर मोठी आहे, एकदम रुंद आहे.
नाही, जास्त मोठी नाही.
बापरे, हा बघ ना, पण त्याचा व्यास बघ ना केवढी रुंद आहे ती.
हे ह्याच्या ना मोठी आमची आहे.
रुंदीला खूप मोठी आहे, खूप रुंद आहे.
चला.
पण ही नवीन आहे विहीर खोललेली.
तिकडनं बघ, तिकडनं इकडनं रस्ता उतरत
तो बघ, तो सूर्य चाललाय बघ, लाल लाल होत चाललाय तो. बापरे, what is दिस?
काय
हे सगळ्या बाटल्या गोळा केलेले आहेत. इथे बिसलेरीचे आहेत. समुद्र आलेला आहे. नवीन नवीन काय काय दिसतंय.
अगं ओय ओय Sheetala तुम्ही ओय शीतला तर कोणती नाही तिकडे जाऊया.
हे इकडे एक दुकान, hotel relax restaurant and bar. <laughs> बार आहे ओपन. तिकडून आलो आपण.
कुत्रे
हे हे बघ, होम स्टे इकडे झालेलं आहे. Home stay,
म्हणजे
lodging boarding home stay बघ, श्री गणेश होम स्टे, गावखडी रत्नागिरी.
म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय?
राहण्याची सोय लोकांची.
हो कुत्रे कुत्रे दाखव ए गावचे कुत्रे दाखव, फेमस कुत्रे.
इथे होमस्टे आहे. इथे गावचे कुत्रे काय बघायचे. म्हणजे गावखडी तुम्ही आलात ना तर इथे तुम्हाला राहण्याची देखील सोय आहे. ते तिकडे गावखडी पूर्णगड ब्रिज दिसतंय, तिथून तुम्ही इथे पुढे आलात की पहा सगळी सोय केलेली आहे.
घसरगुंडी
बार आहे, <laughs> होमस्टे आहे.
अरे शुभम बघा, शुभमला घसरगुंडी. सावकाश सावकाश. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते, जिथे सागरा.
कसली नाही ना? नाही तुटत ना?
माहित नाही मला रे.
नाही, एवढी पॉवरफुल आहे ना ही, पॉवरफुल आहे, नाही तुटत.
हम्म. विचित वाळूत शंख शिंपले, रम्य बाल्य ते जिथे खेळले.
जाऊ.
आता हे शुभमचे बाल्य बालपण. माझ्या बालपणी इथे नव्हती घसरगुंडी. सावकाश हा. आणि एकदाच आणि आपण तिकडे रेतीत वाळूत
हो.
शंख शिंपले वेचू वेचायला जाऊया. चला. घाबरला की काय?
नाही.
मग बघा सावकाश. एकच हा, एकच. एकदा इकडे हे आणि आपण तिकडे समुद्रावर जाऊया. चल ये लवकर ये. Come fast, come fast, don't feel afraid.
माझ्या नाही होत. अरे अरे
Oh, that's good, very nice, very nice.
हे बघ, पायाला इकडे काटे लागले माझ्या.
Okay, चला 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 चला.
ए, प- अजून एक राईड घेऊ,
नको नको, आपल्याला तिकडे तो बघ, तो सूर्य काळा काळा होत चाललाय बघ. चल लवकर. काळा नाही, सॉरी, लाल लाल होत चाललाय. आता तो खाली लपून जाईल. आपल्याला दाखवायचं आहे आपल्या सबस्क्रायबर्सना. चल.
मग नंतर येऊ.
हा, नंतर काळोख होईल. चल, इथे रस्ता आहे बघ जायला. हा पिकनिक स्पॉट आहे आणि बाहेर बाहेरून लोक येत असतात फिरायला. आणि आम्ही आमच्या अगदी जवळ आहे घरापासून, तरी पण कधीतरी आठवण पडली तर येतो फिरायला. मगाशी पाहिलं आपण तेव्हा असा सूर्याचा तप्त गोळा दिसत होता आणि आता दिसत नाहीये. तो चालला खाली खाली.
हा दुसरा दिवस आहे असं मी का म्हणू, हा तोच दिवस आहे.
हम्म.
ना.
हम्म.
तेव्हा ते मग लोक तिकडनं चालले, येत आहेत जात आहेत.
तो गेला सूर्य.
कोण? जाऊ दे, आता आपण मजा करूया. चल पाण्यात खेळूया.
घरी. सूर्य चाललाय, चालला तो चालला. हा बघ, आपल्या इथे ना वाळू आहे ना, काळी आहे काळी. प्रत्येक ठिकाणी इकडे कोकणात ना वाळूचा रंग वेगवेगळा असतो. आता इथे ही वाळू काळी आहे आणि तुम्हाला काही ठिकाणी जाल ना, अगदी म्हणजे ते आरे वारे वगैरे, तिकडे तुम्हाला असं पांढरी दिसते वाळू.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
भंवरे ने खिलाया फूल फूल को ले गया राजकुंवर. काय सुंदर वाटतंय ना. ए पुढे पुढे नको जाऊ, लाटा आपल्या जवळ येत आहेत बघ.
आता मजा येणार.
शुभम, बापरे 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 बापरे, लाटा आल्या जवळ जवळ. शुभम ये इकडे, जास्त पुढे नको जाऊ, चल
अरे मी पुढे कुठे?
चल. Don't do break dance.
काय भारी वाटतंय बघा. असं हे निसर्गरम्य आमचं गावखडी गाव आहे. पण इथे आम्ही कधीतरी येतो. आज थोडस लहर आली इथे यायची, म्हणून मी शुभमला घेऊन आले आज. शुभमला म्हटलं चल जाऊया आपण फिरायला. तुम्ही पाहू शकता तिकडे पलीकडे आहे पूर्णगड फोर्ट, पूर्णगाव पली पूर्णगड गाव पलीकडे, आणि आपल्याला हा दिसतो हा पूर्णगड फोर्ट. आणि तिथे दूर बोटी आहेत, बोटी दिसतात, बोटी खूप दूरवर आहेत त्या बोटी. Shubham, it's getting dark. हा कुठे shell? Show, oh wow, show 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 me.
थांब थांब, हे धुतो जरा. आज हाय वाटत. ए आज हाय वाटत.
काय आहे दाखव, बघू दे बघू दे.
ये हे बघ.
हम्म, चल चल चल, जास्त पुढे नको जाऊ, मला तर इकडे खूप भीती वाटते. बाबू चल, बाबू चल. बाबूला मोह आवरता येत नाहीये. पाणी पाहिलं की मुलांचं असंच होतं. चल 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 चल.
हे बघ किती सारे भेटले.
हा, मी सुद्धा असं करायचे माझ्या लहानपणी. चल, हो हो हो, चल चल चल.
अजून इथे दोन आहेत, दोन.
ओके,
कसले असतात ते?
माहित नाही मला. चल शुभम, चल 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 चल. काय करतोयस शुभम? चल बाबू, बाबू चल. सोनू, let's go. संध्याकाळ होत चाललीये, चल. काय अरे काय काय चाललं झालं काय तुला?
हे बघ, ये ना त्याला कसले.
हा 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 हा. ह्याला कोण कधी घेऊन येत नाही फिरायला. त्याचे मम्मी पप्पा बिझी असतात. आता मी घेऊन आले फिरायला, तर बघायचं काय चाललंय ते, काय चाललंय ते चाललंय याच. शुभम, काय करतो? चला, काळोख होत चाललंय. चला चला चला. ती बघ मुलं पण खेळतात छोटी छोटी, बघ.
पैसे आहेत काय?
कशाला कशाला पैसे येतात?
हा, आहेत काय सांग, आणलेस काय सांग.
पण कशाला नाही आणलेत. चल
Our hearts beat to the city streets.
चल ए पटकन चल ना.
आता तुला घाई लागली, चल.
We rise like
शुभमचं काय चाललंय ते चाललंय.
as the chemicals
अरे तुझं काय चाललंय?
The night's young and it's just begun.
<laughs>
As she puts her hand in mine.
चल चल चल.
We wanna chase the night, wanna dance to
तुम्ही पाहू शकता आम्ही इथे आलो फिरायला आणि आता संध्याकाळ होत चालली आहे. आणि इथे कसं असतं माहितीये का, आपल्याला मुंबईला कळत नाही. मुंबईला समजा आपण बाहेर पडलो आणि कधी संध्याकाळ होते कळत नाही. पण इथे कसं आहे माहितीये, इथे सगळ्या ठिकाणी काय लाईट्स नाही आहेत ना. आणि आता तुम्ही पाहालच की आता आम्ही चालतोय आणि जाता जाता कधी काळोख पडेल ना सांगता येत नाही.
आता थांबा, ओ ओ थांबा जरा, रुको जरा, सबर करो.
त्यामुळे मग इथून ना थोडस लवकर जायला लागतं. हा का, कशाला? सबर करो, it's getting dark.
अब हम जाएंगे skating. Skating बघत बसा माझी.
अरे स्केटिंग बघत बसा, तुम्ही पाहू शकता दिसतोय की नाही काळोख झालेला. हे एकदाच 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 एकदाच, कारण खूप भीती वाटते, एकदम डार्क काळोख पडतो एकदम. आता बघते मी, हा एकदा स्केटिंग त्याला खेळू दे. स्केटिंग नाही म्हणत त्याला, घसरगुंडी आहे ती. <laughs> काळोख दिसतोय बघ. नको, दोन नाही, ओनली वन, ओनली वन. तू तोपर्यंत काळोख झाला मग काय करणार ना आपण, चालणार कसं रस्त्यातून? मग आपल्याला रोड मधून रोड वरून जावं लागेल. चल ये लवकर.
आता तुमचं बघून बघा.
हा बघतात ते, चल लवकर, चल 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 चल. हा हम्म हम्म हा चल चल.
<laughs> चल रे.
अरे चल.
चलो जल्दी जल्दी चल. म्हणजे आता आल्यावर काय काय नवीन दिसलं आपल्याला. इथे पण हॉटेल झाले. चला, पण काळोख पडत चाललाय. चला, फक्त चायनीज भेळ आहे, घे. आणि वडापाव. हम्म चायनीज भेळ, चायनीज भेळ कशी ग? पंचवीस रुपये. ऑनलाईन आहे ना? ओके. हॉटेल कधी ओपन केलं ग हे? हा, थांब, तिला दाखवते. कधी कधी घटस्थापनेला केलं का? अच्छा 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 अच्छा. तू प्रज्ञा कदमला ओळखते ना? तिला दाखवते मी आता तुला. आता तू एवढं खाणार बाबू? खा खा खा.
अरे ये ये
मला थोडं देतो. हो, थांब थांब.
स्टार्ट.
हम्म हम्म मस्त मस्त खायला तुम्ही. हे खा. शुभम बाबूची मजा बघा, मजा बघा शुभम बाबूची. चला साहेब, झाली रात्र झाली.
जाऊ दे.
जाऊ दे. बापरे, जाऊ दे म्हणतो. जायचं कसं आता आपण?
हं? चालत.
<laughs> शुभमने पूर्ण प्लेट संपवली. चला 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 साहेब, काही ठेवलं नाही प्लेटमध्ये शिल्लक. तर तुम्ही पाहू शकता, आता झालेली आहे रात्र आणि आम्ही कोणतंही व्हेकल आणलेलं नाहीये. नो बाईक, नो स्कूटी. आता आपल्याला बाय वॉक जावं लागणार आहे, <laughs> बाय लेग्स, पायाने. आणि आता येताना मी मळ्यातून आलो आणि आता मळ्यातून पण नाही जाऊ शकत. आता आम्हाला मेन रोड वरून जावं लागतंय. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आजच्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.
आणि
चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि
आणि तुम्हाला टार्गेट दिलेलं पूर्ण करायचं आहे.
हा ओके, चला बाय.
बाय.